Ganpati Bappa.
अरे कॅमेरा चालू पण नाही.
व्हिडिओ पण नाही काढले.
झोपलेलं चार फाट्यावर.
नाही.
आलो
हे नाटकी करते रे.
So hey guys, good morning everyone. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मजेतच असणार. तर आजचा दिवस असा आहे की आज आम्ही चाललेलो आहे कार्ल्याला एकविराईच्या दर्शनाला आणि दहावीची मुलं मुली आम्ही सर्व म्हणजे चाललेलो आहेत. तर अजून तर मला न्यायला मित्र आला नाही, त्याला कधीपासून बोललो मी, तरी पण अजून आलेला नाही. आता आपण चालत चालत जाऊया गावात आणि मित्रासोबत जाऊया आपण डायरेक्ट गाडीजवळ. सर्व सामान पण घेऊन जायचं आहे. सर्व व्हिडिओ मी तुम्हाला दाखवतो, लास्टपर्यंत राहा या व्हिडिओला आणि जास्तीत जास्त शेअर करा ही व्हिडिओ आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब पण करा.
20 मिनटं झाली मी थांबलेलो त्याच्या इथं आणि 25 मिनिटानंतर आलेलो. टाईमच नाही आला तिथं. पण आता दोघं तिघे झाले फक्त गाडीजवळ. जाऊया आपण आता गाडीजवळ जाऊया, दाखवतो तुम्हाला सगळं. यायला पाहिजे होता.
6:30.
आता किती वाजलं?
6.
6 वाजलं. स्पीकर पण आला आपला. नीट ठेव, पाल्याचा आहे तो. आपली गाडी पण आलेली आहे, तर जाऊया आपण आतमध्ये. नाही नाही थांब, बर्फान आला तर जावं लागेल. तो गेला त्याच्या मम्मीला आणायला.
Hello hello vlogs, welcome to my guys.
येत नाही समोर.
अरे नाही जाणार.
उचलून घे, उचलून घे.
ग्रुप 100 मेसेज एवढं कोण वाचल?
7:30चा टायमिंग दिलेला, किती वाजला आता?
6:45.
6:45 झाला तरी पण अजून पब्लिक नाही आलेले आहे.
टायमावर कधी आला पण नाही पाहिजे.
मग बरोबर आहे. 6 वाजता येऊन उभा आहे इथं, कोणच नाही.
6 वाजता कधी आला असतं?
6 वाजता येऊन उभा आहे. झोपलेलं चार फाट्यावर.
नाही, गाडी नंतर आली, ह्याची नंतर आली.
बरोबर आहे. अगोदर मी आले.
हा.
असं आहे, कधी पण 6:30 टाइम सांगितलं, 6:30.
लावून घ्या, पहिला पूजा करून घ्या.
कॉल कर सगळ्यांना.
हम्म?
ग्रुप ग्रुप कॉल कर डायरेक्ट एकच.
तरी मिळून 5 जण फक्त झाले.
कॉल करते पण येईना.
नाही तर मला फक्त दोन वेळा.
Ganpati Bappa.
अरे कॅमेरा चालू पण नाही.
व्हिडिओ पण नाही काढले.
गणपती बाप्पा.
बस, तू कुठं चालली?
आता फायनली आम्ही आलेलो आहे महडला. तरी पण यांचा टाइमपास आला, तरी पण मेकअप चालू आहे त्यांच्या तिथं. पंढरी
शेट काय शेट.
यांचा अजून टाइमपास चालू आहे तिथं. तिकडे बघ.
आणि पोरांना नावं ठेवतात.
अरे चला लवकर.
Just chill.
Morya.
आरती बोलते काय
ला ला
भल्या.
आता फायनल दर्शन घेतलेलं आहे, पण आतमधला काय दाखवून दिला नाही, पिसरले ते लोक. आता कुठं जायचं आपल्याला? एकविरेला का मठात जायचं आहे? मठात नाही जायचं आहे.
संध्याकाळी येताना.
आता गडाच्या खाली आहोत आम्ही. आता चालू आहे वरती. सगळे बघू शकतात, आपली मित्रमंडळी इथंच आहे.
मला नाही घेतलास ना?
फल्या फल्या गर्दी भेटेल आपल्याला वरती.
मग खूप गर्दी भेटेल, कारण की आता रविवार आहे.
पण गाड्या पण जाम आहे तिथं. इथं चालायला आत्ताच जागा नाही.
अरे भक्त आले आईचे.
बघूया आता, जाऊया पण वरती.
बघूया.
टाइम तर आपल्याला होणारच आहे. आता वाजले किती? 10:30, 10:45.
10:45 झाले.
10:30ला आपण निघलेलो ना इथनं?
हा, 10:30.
आता किती झालं?
नाही, 10:30 नाही.
10:30ला खालती होतो आपण.
आता किती?
12:30 वाजले, 12:15 झाले.
12:13 झाले बरोबर, 12:15 झाले.
12:15 झाले.
तास आम्हाला चढायला गेले.
फायनली 1.75 तासामध्ये.
लोकल आहेत वाटते.
एकविरा माता की. फायनली दर्शन झालेलं आहे आता. एकदम एकदम भारी वाटलं. कसं वाटलं?
एकदम मस्त.
अर्ध्या तासात दर्शन झालेलं आहे आमचं.
अर्धे तासात, पण वरती चढायला किती वेळ लागला?
वरती चढायला
1.75. एक, दोन, तीन. ए, आहे! आपल्या रील पण शूट झालेले आहेत. रील शूट केलेले आहेत. इंस्टाग्रामला जाऊन बघा तुम्ही. आता जाऊया खाली, जाम गर्दी आहे.
नाही नेतं काय? नाही नेतं का नाही?
येणार आता जाणार आपण गगनगिरी महाराज मठ.
गगनगिरी कुठं?
गगनगिरी महाराज मठ.
कुठं आहे ते?
खोपोलीमध्ये.
खोपोलीला. गाईस, आता आपण खोपोलीमध्ये आलेलो आहे. ते मठात बोललो होतो, ते गगनगिरी मठ आहे ना. तर एक नंबर वाटतं इथं आता. पण तिथं वरती इथं ते गुफा आहे, तिथं 5च्या नंतर सर्व बंद होत आहे. मग आम्ही आता लेट झालेलो आहे. किती वाजले? 7:30, 8, 7:30 वाजलेलं आहे. पण एक नंबर वाटतंय बघा, चारी साईडनं पाणी, इथनं पण पाणी वाजलं आहे. पोहतात पण येते आलेलं नाहीत, नाही तर आपण पण उतरलो असतो. एक्स्ट्रा आणलेले कपडे माकून गेले.
जेवणाचे.
आता तरी पण आपण इथं जाऊया आतमध्ये. आपल्याला आता सोडणार नाही कारण का आपल्या इथं हाफ पॅन्ट आहे. बघूया, तरी पण सोडला तर आपण जाऊ.
दोघं जण बाय आपण जाऊ.
कारण का आम्ही दोघं पण हाफ पॅन्ट वाव. बघूया आपण, आपण लवकर बघूया आणि जाऊया तिथे मठामध्ये. लवकर चला.